अकरा तासांच्या चर्चेनंतर अखेर वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलं. मध्यरात्री तीन वाजेपर्यंत संसदेच्या सभागृहात चर्चा सुरू होती. प्रत्येक खासदार हा विधेयकावर चर्चेसाठी सज्ज होता, कान देऊन ऐकत होता. पण या सर्वांमध्ये चर्चेचा मुख्य केंद्रबिंदू ठरला तो उद्धव ठाकरेंच्या गटाच्या भूमिकेचा. कट्टर हिंदुत्वाला पुरस्कार करणाऱ्या ठाकरे गटाच्या नऊ खासदारांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केलं आणि चर्चांना उधाण आलं. आता प्रश्न निर्माण होतो की शिवसेनेचा हा बदललेला पवित्रा नेमका का? पूर्वी मुस्लिमांच्या मतदानाच्या अधिकारावरही आक्रमक भूमिका घेणारी शिवसेना आज मुस्लिमांच्या बाजूने का उभी राहिली? या निर्णयाचा आगामी निवडणुकीत उद्धव ठाकरेंना फायदा होईल की तोटा, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Maharashtra तील महापालिका, जिल्हा परिषदा आणि नगर परिषदांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. विशेषतः Mumbai महानगरपालिकेची निवडणूक उद्धव ठाकरेंच्या राजकीय भवितव्यावर मोठा प्रभाव टाकू शकते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला muslim बहुल भागात लक्षणीय मतदान मिळाले होते. अशा परिस्थितीत Mumbai महानगरपालिका निवडणुकीतही muslim मतांचा विचार करून उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका ठरवली का, हा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या काही वर्षात केंद्र सरकारने घेतलेल्या काही निर्णयांमुळे muslim समाज अस्वस्थ आहे. अशा परिस्थितीत भयभीत झालेल्या muslim मतदारांना ठाकरे गट आपल्या सोबत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. यापूर्वी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीमुळं muslim मतांचे मोठे समर्थन मिळाले. पण आता ठाकरे हे स्वतःची muslim मतबँक तयार करत असल्याचं चित्र दिसतंय. Mumbai तील भायखळा, वर्सोवा, अंधेरी, मुंबादेवी, धारावी, वांद्रे, मालाड आणि चांदिवली हे muslim बहुल भाग आगामी Mumbai महापालिकेच्या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी वक्फ विधेयकाला विरोध करून muslim समाजाला थेट संदेश दिला आहे. तज्ज्ञांच्या मते ठाकरे गट आक्रमक hindu मतदारांना दूर गेल्याचं स्वीकारून muslim मतदारांना आपल्या गटात कायम ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन हजार एकोणीस नंतर uddhav thackeray सतत वेगवेगळ्या राजकीय भूमिका घेत आहेत. कधी ते पूर्ण हिंदुत्ववादी भूमिकेत दिसतात तर कधी मध्यमवर्गीय भूमिका घेतात. यावेळी त्यांनी स्पष्टपणे muslim समर्थक भूमिकेचा संदेश दिला आहे. त्यामुळं पालिका निवडणुकीत ते भाजपाला एकमेव मजबूत पर्याय असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर uddhav thackeray हे सतत नवीन राजकीय समीकरणं बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. सुरुवातीला वंचित बहुजन आघाडीसोबत युती, नंतर संभाजी ब्रिगेडसोबत सहकार्य आणि आता muslim मतदारांना आपल्याकडे वळवण्याची रणनीती. याच पार्श्वभूमीवर वक्फ विधेयकावर घेतलेल्या भूमिकेचं महत्त्व वाढतं.
Uddhav Thackeray गटाची ही भूमिका योग्य वाटते का? यामुळं त्यांना महापालिका निवडणुकीत फायदा होईल की तोटा? याविषयी तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.